देवांचाही देव महादेव प्रिय साऱ्या भक्तात. देवांचाही देव महादेव प्रिय साऱ्या भक्तात. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात. देवांचाही देव महादेव प्रिय साऱ्या भक्तात. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात. साऱ्या देवांच्या शिरी शोभे सुवर्ण मुकुट छान. शिव जटेत गंगा शोभे मस्त तिचा सन्मान. साऱ्या देवांच्या शिरी शोभे सुवर्ण मुकुट छान. शिव जटेत गंगा शोभे मस्त तिचा सन्मान. नागराजाचा हार शोभे शिव कंठात. नागराजाचा हार शोभे शिव कंठात. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात. देवांचाही देव महादेव प्रिय साऱ्या भक्तात. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात. साऱ्या देवांना शोभे सोन्या हिऱ्या मोत्यांचा साज. भस्म शृंगारात शोभून दिसे माझा नटराज. साऱ्या देवांना शोभे सोन्या हिऱ्या मोत्यांचा साज. भस्म शृंगारात शोभून दिसे माझा नटराज. त्रिशूळ डमरू शोभे त्याच्या हो हातात. त्रिशूळ डमरू शोभे त्याच्या हो हातात. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात. देवांचाही देव महादेव प्रिय साऱ्या भक्तात. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात.
साऱ्या देवांना शोभती भरजरी वस्त्रे खूप, वाघांबरी शालीत उठून दिसे शिवरूप. साऱ्या देवांना शोभती भरजरी वस्त्रे खूप, वाघांबरी शालीत उठून दिसे शिवरूप. भ्रमणासाठी मिळे त्याला नंद्याची हो साथ, भ्रमणासाठी मिळे त्याला नंद्याची हो साथ. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात, शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात. देवांचाही देव महादेव प्रिय साऱ्या भक्तात, शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात, शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात. साऱ्या देवांना आवडे सुंदर महाल माडी, शिवाला आवडे गुंफा उंच डोंगरी पहाडी. साऱ्या देवांना आवडे सुंदर महाल माडी, शिवाला आवडे गुंफा उंच डोंगरी पहाडी. भक्तांसाठी हा जगजेठी धावी संकटात, भक्तांसाठी हा जगजेठी धावी संकटात. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात, शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात. देवांचाही देव महादेव प्रिय साऱ्या भक्तात, देवांचाही देव महादेव प्रिय साऱ्या भक्तात. शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात, शिवावानी अवलिया कोणी नाही या जगतात.